नमस्कार, मी डॉक्टर मृण्मयी भजक. अडगुलं मडगुलं सोन्याचं कडगुलं रुपयाचा वाळा तान्ह्या बाळा. खरं तर अशी एकापेक्षा एक लढीवाळ अशी बडबड गीतं आपल्या मराठीमध्ये आहेत, पण खेदाची बाब म्हणजे हल्लीची जी लहान मुलं आहेत त्यांच्या तोंडी ही बडबड गीतं अभावानेच आढळतात. एक जानेवारी ते पंधरा जानेवारी हा मराठी भाषा पंधरवडा आहे आणि त्यानिमित्ताने Marathi Sahitya Sanskruti व कला मंडळ वाशी यांनी नवी मुंबईतल्या पाच वर्षांच्या खालच्या सगळ्या मुलांसाठी एक अभिनव स्पर्धा म्हणजेच बडबडगीत स्पर्धा आयोजित केलेली आहे. या स्पर्धेचे नियम काय आहेत, अटी काय आहेत, व्हिडिओ कसा तयार करायचे, कुठे पाठवायचे, या सगळ्यासाठी खालचा जो संदेश आहे तो नीट वाचा आणि ह्या स्पर्धेमध्ये पालकांनी आणि छोट्या छोट्या मुलांनी देखील मोठ्या संख्येने सहभागी व्हा असं आवाहन मी करते. नमस्कार.